नमस्कार. <clears throat> जगण्याच्या कार्यशाळेत आपल्याला जगण्यातल्या बहुतेक सर्व विषयांवर बोलायचं आहे. म्हणजे माझ्या जगण्यात आलेलं जग, माझ्या विचारात असलेलं जग, माझ्या जगण्याबद्दलच्या कल्पना, धारणा, हे सगळं बोलायचं आहे. वेगवेगळे विषय घेऊ. आयुष्याची, जगण्याची जी क्षेत्र आहेत, म्हणजे व्यक्तिगत माणूस म्हणून कसं जगतो आहोत आपण. मग खूप विषय आहेत माणसाच्या जगण्यात. त्याचं स्वतःचं व्यक्तिमत्व आहे, त्याची कुटुंब व्यवस्था आहे, नातेसंबंध आहेत, लग्न आहेत, प्रेमसंबंध आहेत, असे अनेक विषय आहेत. मग शेती आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, समाजव्यवस्था आहे. बऱ्याच ठिकाणी भेद आहेत, माणसा माणसांमध्ये भेद आहेत, त्या भेदांबद्दलही बोलायचं आहे. आणि छोटे छोटे व्हिडिओ करत बोलू, कधी दीर्घ होतील पण बोलू, संवाद करू. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तेही घेऊ. पण मला आवश्यक वाटलं हे माध्यम, कारण मी लिहिलं खूप सारं, लेख लिहिले, कथा कादंबऱ्या लिहिल्या, हे बोलत आलो आहे. कथा कादंबऱ्यांमधनं, लेखांमधनं मांडण्या करत आलो आहे. चाळीस लाख वर्ष माणसाचं आयुष्य आहे असं माझ्या तोंडी सतत असतं. खरं तर ते जवळजवळ पाच कोटी वर्षांपूर्वी कधीतरी <clears throat> Kenya नावाच्या देशात माणसाचा अंश जन्माला आला किंवा सगळ्या सजीवांचा अंश जन्माला आला आणि त्या अंशातनंच वेगवेगळ्या विभागण्या होत होत माणसं, जनावरं, वनस्पती अशा तयार झाल्या. म्हणजे त्या अर्थानं आपण सगळे सगळी जनावरं आणि वनस्पती सगळी एकमेकांची नातेवाईक आहोत. पण माणूस, मी वाचल्यानुसार असं की चाळीस लाख वर्षापूर्वी माणूस मागच्या दोन पायांवर किंवा मागच्या दोन पायांवर चालायला लागला. पुढचे जे दोन पाय होते त्याचे त्यानं उभं राहून हात केले आणि अनेक क्रांत्या मग माणसाच्या आयुष्यात होत गेल्या. माणसाचा मेंदू विकसित होत गेला.
माणसाचा खूप विकास झाला, मुख्यतः मेंदूचा विकास झाला. माणसानं भाषा बिषा शोधल्या, माणसानं आग ताब्यात घेण्याचं शोधलं, असा खूप विकास झाला. पण यात खूप मुद्दे आहेत की माणूस अजूनही आपण कसं जगायचं या संभ्रमात आहे. माणसाचं मोठं वैशिष्ट्य असं आहे की माणसाला दर नव्या पिढीला शिकवावं लागतं त्यांना कसं वागायचं आणि कसं जगायचं. निसर्गाच्या दृष्टीनं पाहिलं गेलं तर माणसाचं जगणं हे एका सजीव जनावराचं जगणं आहे. पण निसर्गाच्याच प्रेरणेनं माणसानं स्व स्वतःला माणूस केलं आणि स्वतःला माणूस करण्यात मग त्याचे खूप गोष्टी त्यांना ठरवून घेतल्या त्याच्या जगण्याच्या. म्हणजे त्यानं खूप गोष्टींचा आविष्कार केला, एक शिस्त लावण्याचा प्रयत्न केला मानवी जगण्याला. कारण त्यावेळेस ते जनावराचं जगणं असेल एकेकाळी कधीतरी, त्यात कुठली शिस्त, कुठले नियम, कुठल्या औपचारिकता असं काही नव्हतं. मग माणसानं ते सगळं शोधून काढलं आणि विकास केला स्वतःचा. स्वतःचे नीतिमूल्य तयार केली, आचरण धर्म तयार केले, अगदी धर्म नावाच्या गोष्टी पण तयार केल्या, जाती पण तयार केल्या, काळा गोरा भेद तयार केले, प्रदेशाचे भेद तयार केले, माणसानं भाषा शोधल्या, भाषांचे भेद तयार केले. माणसानं शोध खूप लावले पण त्यात भेदही शोधत राहिला तो. आणि यानं मग माणसाच्या जगण्याचं त्या अर्थानं स्वास्थ्य हरवलं, अशांतता निर्माण होत राहिली. आणि मग पुढं तर काही गंमत अशी झाली की अशांतता निर्माण करणं हाच काही लोकांचा जगण्याचा भाग झाला किंवा धंदा झाला. तर यातनं जग अजूनही नेमकेपणानं माणूसपणाकडं पोहोचायचं आहे, केवळ माणूसपणाकडं पोहोचायचं आहे आणि ती प्रक्रिया चालू आहे. या प्र प्रक्रियेमध्ये मागच्या पिढ्यांमधले लोक आपल्याला जमेल तसं बोललेत. म्हणजे पंचेचाळीस हजार वर्षांपूर्वी माणसानं चित्र काढून स्वतःची अभिव्यक्ती केली. गुहांमध्ये राहायला लागला, चित्र काढली, तिथं दगडांवर चित्र काढली, कातळांवर चित्र काढली. मग हळूहळू भाषेचा विकास होत गेला, भाषा येत राहिल्या माणसाला. मग माणूस भाषेत मग बोलत राहिला, ज्ञान पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवत राहिला. त्याचा पुढचा टप्पा म्हणजे माणसानं अक्षरलेखन सुरू केलं. ते आधी दगडांवर कोरत राहिला, मग कागद नावाचा शोध लागला, मग ते त्यात लिहायला लागला, व्याकरणं तयार झाली, शब्द तयार झाले, वाक्यरचना तयार झाल्या. हे सगळं मांडत राहिला तो. म्हणजे मागच्या आपल्या सगळ्या पिढ्या पुढच्या पिढ्यांना ज्ञान देत देत जगत राहिल्या आणि कुठलं ना कुठलं माध्यम वापरत राहिल्या व्यक्त होण्याचं. आपल्या पिढीला काही माध्यमं होती, त्यातलं हे महत्त्वाचं माध्यम आहे समाज माध्यम. त्याचे वेगवेगळे आविष्कार आहेत. मग त्यातलं एक चित्रीकरण करून लोकांशी बोलणं हा एक महत्त्वाचा भाग आहे. तर मग यातनं बोलायला पाहिजे. तर मी कागदांवरही लिहिलं, भाषणं करून करत हिंडलो, संपादनं केली, लोकांचं छापत राहिलो. तर हा एक वैचारिक महत्त्वाचा खेळ आहे आणि विचारच माणसाला विकसित करत राहतात. <clears throat> फक्त माणसाचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांना नवी पिढी जन्माला घातली की त्याला मागचं सगळं पुन्हा शिकवावं लागतं. तर गंमत अशी की गेल्या चाळीस लाख वर्षात माणूस एकमेकांना चांगलं पण शिकवत आला आणि वाईट काय वाईट काय आहे जगण्यात तेही सांगत राहिला. पण गडबड अशी झाली की वाईटाचा प्रभाव पुन्हा पुन्हा पडत राहिला आणि माणसाला चांगलं ठेवण्यासाठी, चांगुलपणावरच कायम राहण्यासाठी खूप धडपड करत राहावी लागली. तर हे चांगलं काय, वाईट काय, याच्यावरही आपल्याला बोलायचं आहे. आणि हे मी एकट्यानं नाही ठरवलेलं, हे पूर्ण समाजरचनेनं गेल्या चाळीस लाख वर्षाच्या संस्कारांनी ठरवलेलं आहे. आणि माणसाची माणूसपणाकडे जाण्याची दिशासुद्धा माणसानं स्वतः समाजानं ठरवून ठेवलेली आहे. तर त्या दिशेला जाण्याच्या प्रवासातला एक टप्पा, मधला टप्पा असं म्हणू, तो का चांगुलपणाचा, संपूर्ण चांगुलपणाचा काळ कधी येईल तेव्हा येईल. पण मग आत्ता असलेल्या परिस्थितीत, व्यवस्थेत काय काय दुरुस्त्या आवश्यक आहेत, काय नाही, काय बाद केलं पाहिजे, काय नवं उभं केलं पाहिजे, हे पुन्हा पुन्हा सांगत राहावं लागतं. त्यातला एक भाग म्हणून मी पण ठरवलं की आपण जिवंत आहोत तोवर या माध्यमातही बोलून घेऊ आणि बोलू. तर मग आता एवढी प्रस्तावना झाल्यानंतर पुढचे व्हिडिओ वेगे वेगवेगळे विषय घेऊन छोटे मोठे असे करत राहू आणि तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. हे टिकून राहतील. मला नाही माहिती या या सगळ्या माध्यमाचं आयुष्य किती आहे, कारण वैज्ञानिक क्रांती दररोज होत असते. वैज्ञानिक क्रांती नावाचा स्वतंत्र शब्द नाही, दर दररोजचा दिवस हा वैज्ञानिक क्रांतीचाच दिवस असतो. त्यामुळे ही माध्यमंसुद्धा पुढं टिकतील, आपले व्हिडिओ शिव जिवंत राहतील, शिल्लक राहतील, याची शाश्वती मला नाही. पण व्यक्त होण्याची जेवढी माध्यमं आहेत तेवढी वापरत राहिलं पाहिजे. समाज तेवढी वापरतो सुद्धा. तर मग आपणही काही हे वापरलं पाहिजे. कागदं वापरून झालीत, तोंड वापरून झालं आहे, भाषणं करून झाली, मग या चित्रीकरणाच्या रूपानं लोकांसमोर येता येतं का आणि आपले विचार मांडून ठेवता येतात का? मग लोकांना ते आवडतील न आवडतील, पसंत करतील न करतील. बरं, मी सगळंच ज्ञानी आणि फार परिपूर्ण बोलेन याची शाश्वती नाही, पण माझ्या डोक्यातल्या काही कल्पना मांडायच्यात. तर या कल्पनांची मांडणी, मग त्या चुकीच्या असतील, बरोबर असतील, कधी काळाच्या ओघात त्या नष्ट होतील, कधी टिकून राहतील आणि कदाचित समाज तसाही होईल पुढच्या काळातला. असं सगळं गृहीत धरून हे बोलतो आहे. <clears throat> तर भारतीय माणसांच्या दृष्टीने किंवा जागतिक माणसांच्या दृष्टीनं एक विषय आजच्या व्हिडिओत उरकू, त्यातले दोनच मुद्दे फक्त सांगतो आणि थांबू. भारताची बोलण्याची मुख्य आवड भारतीय लोकांना ती आहे राजकारण हा विषय. राजकारणावर आपण जमेल तिथं बोलत असतो. पूर्वी पण बोलायचे लोक, ही माध्यमं नव्हती तेव्हा चावड्यांवर बसून, पारावर बसून, घरांच्या ओट्यांवर बसून, अंगणात बसून गप्पा मारत राहायचे. पण इतकं राजकारण खोल नव्हतं. एकेकाळी काही काळापूर्वी माणसं राजकारण आपला विषय नाही असं म्हणायचे, तर तसं नाही आहे ते. माणसाचं जगणंच मुळात एक राजकारण आहे, सगळ्या माणसांचं, अगदी सगळ्या सजीवांचं सुद्धा. जेवढा मेंदू मिळाला आहे त्या मेंदूत जेही विचारचक्र चालतं त्याला मूलतः राजकारण म्हणतात. मेंदू ठरवतो आपण काय वागायचं, आपण चूक बोलतोय का, आपण चूक करतोय का, आपण बरोबर बोलतोय का, आपण बरोबर वागतोय का, हे ठरवणं म्हणजे राजकारण. तर राजकारण हे प्रत्येक माणसात आहे आणि माणसाच्या प्रत्येक श्वासात आहे. त्यामुळं राजकारण, नातेसंबंध म्हणजे पण राजकारणच. म्हणजे तुमच्या मुलांशी तुम्ही काय वागणार, तुमच्या नातेवाईकांशी तुम्ही काय वागणार, नवऱ्याशी काय वागणार, बायकोशी काय वागणार, आईशी काय वागणार, वडिलांशी काय वागणार, या गोष्टी ठरवणं म्हणजे राजकारण. ठरवून, मेंदूनं ठरवून केलेल्या गोष्टी म्हणजे राजकारण. तर राजकारण हा काही फार वर्ज्य विषय नाही. आणि मग समाजाचं एक, समूहाचं एक राजकारण सुरू होतं. मग त्यात समूहाचे नियम, समूहाच्या शिस्ती, स समूहाचं नेतृत्व, असे ते गोष्टी सुरू होतात. त्याला सत्तेचं राजकारण, समूहाचं राजकारण असं आपण म्हणू शकतो. तर या सगळ्याच राजकारणांबद्दलही बोलू आपण. अर्थात अवांतर अवांतर म्हणण्यापेक्षा जगण्याच्या अविभाज्य असे काही भाग विषय आहेत, त्यांच्यावरही बोलत राहू. चित्रपट आहेत, नाटकं आहेत, साहित्य आहे, कला आहे, शेती आहे, शिक्षण व्यवस्था आहे, लग्न कसे करावे त्याच्याही माझ्या स्वतःच्या कल्पना आहेत, चित्रपट कसे असावेत, नाटकं कशी असावीत, माणूस म्हणून कसं जगावं, नागरिकशास्त्र म्हणजे काय, या अशा अनेक अनंत विषयांवर लिहितही आलो तर आता बोलूया. तर सत्तेच्या राजकारणाचे काही दोन मुद्दे सांगतो मी आणि हा व्हिडिओ आजचा थांबू. पुढं उद्यापासून किंवा जसा वेळ मिळेल तसं बोलत राहू आपल्या AKSHAR MANAV ALAKH या चॅनेलवर. दोन मुद्दे सांगायचे आहेत भारतीय राजकारणाच्या संदर्भात प्रकर्षानं सांगायचे, ते म्हणजे भारतीय राजकारणात दोन दुरुस्त्या होणं आवश्यक आहे. त्यांना अनेक प्रश्न मिटतील, कुठले मिटतील ते तुमच्या लक्षात येईल. मला वाटतं की भारतात जेही पुढारी नेते निवडणुकांना उभे राहतात त्या प्रत्येक नेत्याला किंवा पुढाऱ्याला, राजकीय नेत्याला किंवा पुढाऱ्याला कुठल्याही पदासाठी निवडणूक आयुष्यभर कितीही वेळा लढवायचा अधिकार असला पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ ग्रामपंचायत सदस्य आहे, तालुका आमदार आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, विधानसभा आहे, संसद आहे, सहकारी संस्था आहेत, बाजार समित्या आहेत, कारखाने आहेत, सहकारी कारखाने आहेत. या सगळ्या ठिकाणी किती वेळा निवडणूक लढवायचा प्रत्येकाला अधिकार असला पाहिजे, हे माझं मत आहे. तर हरकत नाही निवडणुका कि कितीही वेळा लढवायला आयुष्यभर, पण एक कठोर नियम केला पाहिजे असं वाटतं आता, की एका माणसाला कुठल्याही एका पदावर आयुष्यात निवडून येण्याची फक्त दोनदा संधी दिली पाहिजे. <clears throat> म्हणजे ग्रामपंचायत सदस्य म्हणून एक माणूस एकदा निवडून आला तर तो दुसऱ्यांदा निवडून येऊ शकेल, पण ह्या दोन <clears throat> त्याचे हे दोन हंगाम झाले पाच पाच वर्षाचे, की तिसऱ्यांदा त्याला ग्रामसभे ग्रामपंचायतीत उभं राहण्याचा अधिकार ठेवला नाही पाहिजे. त्या माणसानं मग पुढं जाऊन सरळ सरळ झेडपी, पंचायत समिती, जिल्हा परिषद काय जे लढायचं ते लढावं, विधानसभा, संसद. पुन्हा तो जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून निवडून आल्यावरही निवडून येण्याचा अधिकार फक्त दोनदाच असला पाहिजे त्याला. निवडून निवडणुकीला उभं राहून पडण्याचा अधिकार किती वेळा असला पाहिजे, पण निवडून येण्याचा अधिकार दोनच वेळा. त्याचे दोन हंगाम झाले पाहिजेत. विधानसभेच्या आमदाराचंही असंच, आमदारकीला फक्त दोनदाच कुठलाही माणूस निवडून येऊ शकेल. खासदार म्हणूनही तसंच, दोनदाच फक्त खासदार होण्याची संधी मिळाली पाहिजे, तिसऱ्यांदा नाही. निवडून येण्याची संधी म्हणतो मी. आयुष्यात कधीही, म्हणजे त्याला नागरिक म्हणून मान्यता मिळाली ज्या वयाला, तिथपासून अगदी मरेपर्यंत तो किती वेळा कुठल्याही निवडणुकीला उभं राहू द्या, पण निवडून एकदा तो आला तर दुसऱ्यांदा पुन्हा पुन्हा त्याच पदासाठी निवडून येण्याचा अधिकार आहे, तिसऱ्यांदा अजिबात नाही. त्यांना मग वरच्या पायरीवर जावं. ग्रामपंचायतीला उभा राहिलेला असेल तर त्यांना मग जिल्हा परिषद, विधानसभा, खासदारकी, सहकारी सोसायट्या कुठं कुठं जायचं तिकडं जावं, पण एक माणूस एका पदावर फक्त दोनदाच निवडून येईल असा कायदा झाला पाहिजे. त्यांना होईल काय, ती जी तथाकथित घराणेशाही नावाची चर्चा या देशात चालते आणि तिच्यावर वांझोटा वेळ काढला जातो आणि एकमेकांना नावं ठेवतात, म्हणजे सगळेच एकमेकांना घराणेशाहीची नावं ठेवतात. म्हणजे मी साठ सत्तर ऐंशीच्या दशकात ऐकायचो, त्यावेळेचे जे तरुण तडफदार नेते आहेत ना महाराष्ट्राचे, फार गाजले पुढं आणि ते जाणते राजे झाले आणि हिंदू हृदय सम्राट झाले, हे त्या काळात गा घराणेशाहीला शिव्या घालायचे, नावं ठेवायचे आणि येऊन जाऊन ते गांधी घराण्यालाच नावं ठेवायचे.
पुढं त्यांनीच पराक्रम केले, सगळे आणले घरातलेच लोक. तर या कायद्यानं होईल असं की घराणेशाहीला पहिला पायबंद बसेल. मग त्याच्या मुलांना पुन्हा निवडणूक लढायला हरकत नाही म्हणजे, पण त्यांना पुन्हा दोनदाच निवडून यायचं, ते असं सारखं नाही. आणि दुसरं म्हणजे काही काही लोक साठ साठ वर्ष आपले सरदारकी वतनदारी मिळाल्यासारखे निवडून येतात, तेही थांबेल. आणि हे लोक जास्ती भ्रष्ट असतात, त्यांचा पैशाचा खेळ चालतो. दोनदाच निवडून येण्याच्या संधीमुळे होईल असं की हे लोक फार पैसा कमवू शकणार नाही, भ्रष्टाचार करणार, आणि तो घाण गोष्ट शिरलीच आहे जगात. आणि ते आतापासून नाही, पहिल्यापासून आहे ना. आता तर लोकशाही तर फारच गंडवून गंडवून ते हुकुमशाही तर हुकुमशाहीला नावं ठेवायची आणि लोकशाहीची संविधानाची शपथ घेत आणि खोटं बोलत बोलत भ्रष्टाचार करायचा हे ठरलेलं आहे. आणि मालमत्ता किती मालमत्ता, मी तर ऐकलं की साठ साली एखादा माणूस आमदार असेल आणि तो कंटिन्यू त्या सलग असा त्या काळापासून निवडून येत असेल आणि आता खासदार बिजदार असेल, तर मला सांगण्यात आलं, हे जरा तपासून घेऊ आपण, मला सांगण्यात आलं त्याला साठ सालच्या आमदारकीची पण पेन्शन चालू असते. म्हणजे आता तो खासदार असेल, मधल्या पन्नास साठ वर्षात तो पुन्हा जर काही असेल खासदार आमदार, तर त्यात प्रत्येक हंगामाचं त्याला निवृत्तीवेतन मिळतं असं मी ऐकलं. हे जर खरं असेल तर किती भयंकर आहे की एक माणूस साठ वर्ष, पन्नास वर्ष, चाळीस वर्ष सलग निवडून येत राहतो आणि मागचे ज्या आमदारक्या खासदारक्या आहेत त्याच्या निवृत्ती वेतनांचा तो लाभ घेतो, पेन्शनही घेत राहतो अजूनही, आणि आत्ताच्याही पुन्हा टर्मचा पगारही चालू असतो. म्हणजे कधी साठ सत्तर साली तो निवडून आलेला असेल तेव्हाची पेन्शन, मधल्या सगळ्या वर्षांची पेन्शन आमदारकीची खासदारकीची, आणि पुढं पुन्हा नव्यानं पगार चालू, आणि निवृत्त झाल्यावर एवढ्या सगळ्या टर्मचा पगार समजा पडलाच तो, तर हे भयंकर आहे ना. तर दोनदा निवडून आलेल्याला पेन्शन द्यायला हरकत नाही, आणि ती तर मला वाटतं ग्रामपंचायत सदस्यापासून द्यायला हवी, आणि ती अल्प असली पाहिजे. त्याच्यावर आणखी वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलू की राजकारण्यांना मिळणाऱ्या व्यवस्था आणि समाजाला मिळणाऱ्या व्यवस्था याच्यावर स्वतंत्र व्हिडिओ करू, मला आठवणही करा. तर प्रत्येकाला दोनदाच निवडून येण्याचा अधिकार असा एक विषय आहे. त्यांना तिसऱ्यांदा त्या निवडणुकीला उभं राहण्याचा अधिकारच नाही जर दो दोनदा निवडून आलेला आहे. मग त्याच्या घराण्यातले कुणीही चालेल वाटल्यास, पण लोकही पुन्हा काम पाहून पाडतील, निवडून देतील, जे काय असेल ते. म्हणजे समजा तो निवृत्त झाला आमदारकीवरनं, त्याची बायको निवडून येईल दोनदा, मग त्याचा त्याचा मुलगा निवडून येईल, आणि कधीतरी संपेल ना हो. दुसरी गोष्ट या त्यात समाजातल्या इतर घटकांना संधी मिळेल ना.
झालंय असं की ती घराणीच तयार होऊन बसली लोकसभेतही आणि विधानसभेतही, सगळ्या विधानसभांमध्ये एकमेकांचे नातेवाईक वेगवेगळ्या पक्षांमध्ये निवडून येणं. घाणेरडा खेळ आहे, पैशाचा खेळ आहे, सत्तेचा खेळ आहे. सत्ता असेल तर पैसा असतो, पैसा वापरता मिळ वापरायला स्वतः उत्पादित न करता समाजाचा पैसा वापरायला मिळतो ना, मालकी करता येते, अधिकार असतो त्या पैशावर, कसंही पाहिजे तसं वापरता येतो. म्हणून या दोन वेळची ही केली पाहिजे. तिसऱ्यांदा नाहीच, तिसऱ्यांदा त्याला उभं राहण्याचा अधिकारच नाही कुठल्याही एका पदासाठी. मग असं करत त्याच्या बढत्या होत गेल्या तर पन्नास वर्षाचा काळ जातो त्याचा. म्हणजे ग्रामपंचायत ते विधानसभा असं धरलं तर दहा दहा वर्षाची एक एक पदाची जागा आहे. दहा वर्ष ग्रामपंचायतीची, दहा वर्ष जिल्हा परिषदेची, दहा वर्ष विधानसभेची, दहा वर्ष संसदेची, असं धरलं तर चाळीस वर्षाची कारकीर्द होते. अडतीस वर्षांनी नोकरीत निवृत्त केलं जातं, तसं त्याला निवृत्त करता येईल ना, फक्त त्यांना निवडून आलं पाहिजे आणि दोनदाच. हा एक भाग आहे, हा कायदा संसदेत करावा लागेल, पण समाजानं दबाव वाढून केला तर होऊ शकेल. हा यानं बऱ्यापैकी भ्रष्टाचार कमी होतील, इतरांना संधी मिळत राहतील, समाजातल्या सगळ्या घटकांना संधी मिळत. काही मतदारसंघ तर बापाची मालकीच झाली आहे आपल्या, तर त्यातनं बाहेर पडायचं असेल तर हा एक प्रकार आहे. नाही कळला हा मुद्दा तर पुन्हा कधी मला प्रश्न विचारा कमेंट्समध्ये, मी पुन्हा याच्यावर आणखी बोलेन. पण आणखी एक दुसरा मुद्दा आहे, तोही महत्त्वाचा आहे. रा-, भारतीय राजकीय व्यवस्था आणि राजकारण बदलायचं असेल तर एक महत्त्वाची गोष्ट होणं गरजेचं आहे की आता फारच पुढं आलो आपण, म्हणजे खूप आधुनिक झालेलो आहोत. निवडणूक घेण्याचं जे तंत्र आहे ना ते आता बदललं पाहिजे. निवडणूक आयोग नावाचं एक विभाग आहे आणि तो निवडणुका घेतो. तुम्ही लक्षात घ्या, निवडणूक आयोग हा फक्त कागदोपत्री खेळ खेळतो आणि काही आता तर गडबडी बिडबडी करायला लागला तो. तर निवडणूक आयोगाचं काम वाढवलं पाहिजे निवडणुकांमधलं. ते असं आहे की निवडणूक आयोग काम करते एकच टक्का, बाकीचं सगळं निवडणुकांचं काम राजकीय पक्ष, कार्यकर्ते, पुढारी हे करत असतात, जमिनीवर राबत असतात, रस्त्यावर राबत असतात आणि लढत असतात निवडणुका. तर निवडणुका लढायला हरकत नाही, पण ती जी निवडणूक आयोगाची पद्धत आहे ना ती बदलली पाहिजे. मला असं वाटतं की निवडणुका निवडणूक आयोगानंच घ्याव्यात. आधुनिक काळ आहे, आधुनिक तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे, त्याचा फायदा घेऊन एक सुधारणा अशी सुचवावीशी वाटते निवडणूक प्रक्रियेमध्ये की निवडणुकीला जे लोक उभे राहणार आहेत त्यांनी निवडणुका जाहीर झाल्यानंतर निवडणुकांचा अर्ज करण्याची जी मुदत आहे त्या मुदतीत जाऊन स्वतः अर्ज भरावा.
स्वतःचं तिथं निवडणुकीला उमेदवार म्हणून मी उभा आहे असं निवडणूक आयोगाच्या कार्यालयात जाऊन कळवावं, माहिती द्यावी, स्वतःची कागदपत्र द्यावीत आणि ती जी काही इसार म्हणून रक्कम भरायची असते, ज्याला मराठीत डिपॉझिट असं म्हणायची पद्धत आहे, ते डिपॉझिट भरावं. हे झालं. याच्यानंतर या उमेदवारानं स्वतःच्या घरी जाऊन मस्तपैकी आराम करायचा निवडणुकीच्या मतदानाच्या तारखेपर्यंत आणि मतदानाच्या तारखेच्या अगदी शेवटच्या वेळेपर्यंत. यानं मग प्रचाराला जायचं नाही, यानं सभा घ्यायच्या नाहीत, यानं भाषणं ठोकायची नाहीत, यानं खोटी आश्वासनं द्यायची नाहीत, यानं द्वेष पसरवायचा नाही, यानं काही करायचं नाही. प्रचार सभा नाहीत, पत्रकं नाहीत, झेंडे नाहीत, पताका नाहीत, गाड्या नाहीत, पेट्रोल नाही, दारू नाही, कोंबड्या नाही, साड्या नाही, नोटा नाही, काही करायचं नाही. निवडणुकीच्या उमेदवारीसाठी अर्ज भरल्यानंतर यानं स्वतःला घरी कोंडून घ्यायचं. प्रत्येक उमेदवारानं, प्रत्येक निवडणुकीच्या प्रत्येक उमेदवारानं, ग्रामपंचायती ग्रामपंचायतीपासून संसदेपर्यंत. आणि मग करायचं काय, तर मग निवडणूक आयोग जे डिपॉझिट घेतो या लोकांकडनं, त्या खर्चात निवडणूक आयोगानं या उमेदवारांची माहितीपत्रकं तयार करायची. कागदी माहितीपत्रकं तयार करा, समाज माध्यमांमधलं मग ते व्हिडिओ करा, व्हॉट्सअप करा, फेसबुक करा, काय जे करायचं ते निवडणूक आयोगानं करायचं. आणि करायचं एवढं की त्या माणसाच्या, त्या उमेदवाराच्या मतदारसंघातल्या प्रत्येक घरात कळवायचं की तुमच्या घरात, तुमच्या भागात हे हे उमेदवार या या निवडणुकीसाठी उभे आहेत. ग्रामपंचायतीचा वार्ड असेल, विभाग, विधानसभेचा असेल, जिल्हा परिषदेचा असेल, आमदारकीचा असेल, संसदेचा असेल. निवडणूक आयोगानं प्रत्येक मतदाराला व्यक्तिशः माहिती कुठल्या ना कुठल्या माध्यमानं पोचवायची की हे हे उमेदवार तुमच्या भागात उभे आहेत, यांच्या या या लायक्या आहेत, यांची ही शिक्षण आहेत, यांच्या एवढ्या संपत्त्या आहेत, यांच्यावर एवढे गुन्हे आहेत, हे चांगले आहेत, हे वाईट आहेत. हे निवडणूक आयोगानं प्रत्येक मतदाराच्या घरी व्यक्तिशः कळवायचं. आणि सोबतीला निवडणुकीच्या मतदानाची तारीख, वेळ हे पण कळवायचं, केंद्र कळवायचं. म्हणजे कसलाही प्रचाराचा गदारोळ, गाड्या फिरतायत, दारू वाटली जाते, बेवडा पिला जातोय, पैसे वाटले जात आहेत, असली घाण होण्यापेक्षा उमेदवार घरी बसलेला असेल, निवडणुकीच्या मतदानाची ज्या दिवशी तारीख येईल त्या दिवशी सगळे मतदार आपापल्या घरातनं निघतील, मतदान केंद्रावर जातील आणि त्यांनी जी माहिती मिळवलेली आहे की मिळाली आहे त्यांना निवडणूक आयोगाकडनं, त्यातनं ठरवतील कोण लायक कोण नालायक आणि तसं मतदान करतील सकाळपासून संध्याकाळपर्यंत.
बाकी कसल्याही जाहिराती या मतदारांना, उमेदवारांना करू द्यायच्या नाहीत. प्रचारपत्रकं लावली आणि बॅनर्स लावलेत आणि भोंगे वाजतायत आणि अमुक आणि तमुक नाही. मतदार आणि निवडणूक आयोग थेट संबंधित, मध्ये हे हे लोक उभे आहेत एवढी माहिती द्यायची आहे फक्त. आणि पाहिजे तेव्हा लोक आपल्याला जाऊन मतदान करतील, त्यांना हवे त्या पक्षाला करतील. अशी एक सुधारणा माझ्या डोक्यात येते. निवडणूक आयोग पूर्ण सक्षमतेनं निवडणूक स्वतःच खेळेल असं पाहिलं पाहिजे. उमेदवारांनी निवडणुका खेळायच्या नाही, काही गरज नाही लोकांना जाऊन दारोदारी फिरायचं भिकाऱ्यासारखं, त्या दिवसापुरता हात जोडायचा आणि मग ते पाय पडायचे, पाया पडायच्या आणि काय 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 चाळे करायचे, खोटं बोलायचं आणि कसं का होईना मी निवडून येतो, साम दाम दंडभेद असल्या फालतू गोष्टी. मानवी समाजात दाम दंडभेदला अर्थ नाही आहे, अनैतिक ठरल्या त्या गोष्टी. त्या कृष्णाच्या नावावर खपू नका, त्याचा काळ वेगळा होता, ते अजूनही पाळत बसायचं. दाम दंडभेद हे अनैतिक आहे, नीच आहे, संविधानानं याला मान्यता नाही दिलेली. सामच. मग साम मार्ग काय आहे, समजुतीचा मार्ग काय आहे, तर निवडणूक आयोगानं स्वतः निवडणूक खेळायची. निवडणूक आयोग आणि मतदार मध्ये उमेदवार फक्त नावापुरता, आणि तो त्या दिवशी लाचार होतो, नोकर होतो, समाजाचा सेवक होतो, आणि दुसऱ्या दिवशी निवडून आला की तो ज्या गुदा त्या परवानगी आपण बंद केल्या पाहिजेत. मिरवणूक काढायची नाही, गुलाल उधळायचा नाही, खर्चच करायचा नाही. त्यांना जेवढा डिपॉझिट भरलंय ना तेवढाच खर्च. बॅनर नाही, बॅनर ही घाण गोष्ट आहे, यांची थोबाडं बघवत नाहीत. आणि ते आता तर फॅशन आली आहे भावी. अरे कसला भावी, कष्टकर लोकांसाठी, त्याच्यावरही बोलूच. पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेमकी काय कामं, तर ते बोलूच कुठल्या तरी व्हिडिओमध्ये. पण ही दुसरी सुधारणा होणं पण गरजेचं वाटतं. यांना पैसे वाचतील, भ्रष्टाचार वाचेल, मतदारांची हरामखोरी वाचेल. मतदारही हरामखोरच आहेत आपल्याकडचे, सगळे नसतात पण खूप लोक आहेत भ्रष्टच आहेत. म्हणजे पुढारी नुसते भ्रष्ट नसतात, हा समाजच भ्रष्ट आहे. पैसे घेतो, निवडणुकांच्या बाटल्या घेतो, जात पाहतो, धर्म पाहतो आणि मग निवडून देतो. यांनाही लोकशाही नाही कळलेली, संविधान नाही कळलेलं, आणि मग कारभारही घाण होतो. यांना शिक्षा भोगावी लागते. त्यांच्या पाचशे दोन हजारच्या नोटांनी काही होत नसतं, पुढे यांना शिक्षा असते. मग यांचे प्रश्न सुटत नाहीत, त्यांच्या शिक्षणाचे प्रश्न सुटत नाहीत, आरोग्याचे नाहीत, पुढच्या पिढ्यांच्या काळज्या सतत राहतात. या मतदारांना ती अक्कल नाही. मत मतदारही हरामखोरी करतातच, तर तीही थांबेल.
असं करावं लागेल. हे दोन उपाय आहेत. कसे वाटतात सांगा. काय बदल करता येतील, कसे बदल करता येतील, हे उपाय अंमलात येण्यासाठी काय काय करावं लागेल, तुम्हाला सुचत असेल तर सुचवा. पण मला वाटतं हे दोन महत्त्वाचे उपाय आहेत. एवढ्या आजच्या भागात एवढंच. भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.